बामणोद ते आमोदा रस्त्यावर मोर नदीच्या पात्रातून एका ट्रॅक्टरला ट्रॉली जोडून अवैधरित्या वाळू वाहतूक एक ट्रॅक्टर चालक करत होता. याची माहिती महसूलच्या गस्ती पथकाला मिळाली तेव्हा गस्ती पथक त्या ठिकाणी गेले. ट्रॅक्टर ट्रॉली पंचनामा करून हे जप्त करण्यात आले आहे. सदर ट्रॅक्टर आणि ट्रॉली yawal तहसील कार्यालयात लावण्यात आली असून ही कारवाई बुधवार दिनांक पंधरा जानेवारी रोजी करण्यात आली. तेव्हा या प्रकरणी दिनांक सोळा जानेवारी गुरुवार रोजी दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटाला सदर ट्रॅक्टर मालकाला दंडाची नोटीस बजावण्यात आली आहे. बामणोद ते आमोदा या गावाच्या दरम्यान मोर नदी आहे. या मोर नदीच्या पात्रातून किरण लीलाधर सपकाळे यांच्या मालकीचे ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकोणावीस बी जी एकसष्ट त्रेचाळीस यामध्ये कल्पेश लीलाधर सपकाळे हा चालक वाळू चोरी करून नेत होता. वाळू वाहतुकीचा परवाना त्याच्याकडे नव्हता. तेव्हा तहसीलदार मोहनमाला नाजीरकर यांच्या मार्गदर्शनाखाली बामनोदच्या मंडळाधिकारी बबिता चौधरी, बामनोदचे तलाठी विजय शिरसाळ, कोसगाव तलाठी दिलीप केदारेसह महसूलच्या पथकाने ट्रॅक्टर पकडले. सदर चालकाकडे वाळू वाहतुकीचा परवाना मागितला, मात्र त्याच्याकडे परवाना नव्हता. तेव्हा घटनास्थळी पंचनामा करून सदर ट्रॅक्टर ट्रॉली हे जप्त करण्यात आले आहे व yawal तहसील कार्यालयात लावण्यात आले आहे. yawal तहसील कार्यालयामधून महसूलच्या गौण खनिज विभागाकडून निशा चौहान यांनी ट्रॅक्टर मालक यांना दंडाची नोटीस बजावली आहे. दरम्यान अवैध गौण खनिज वाहतूक विरुद्ध सातत्याने होत असलेल्या कारवाईमुळे अवैध गौण खनिज वाहतूक करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह tour and travels, Javed Alam, Goa. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.